आपल्या भागातील व परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी vithai news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.
नमस्कार, शुभ सकाळ. Vithai न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज 4 ऑगस्ट रोजी सकाळी 6ची उजनी अपडेट. उजनीमध्ये घाटमाथ्यावरती पाऊस झाल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये विसर्ग उजनीमध्ये येत आहे. उजनीमधला पाणीसाठा झपाट्याने वाढतो आहे. उजनी धरण हे आता पूर्ण क्षमतेने भरत आहे. आज सकाळी 6 वाजता उजनीचा एकूण पाणीसाठा हा 108.62 TMC इतका झाला आहे. 9% पाणीसाठा उजनीमध्ये आल्यानंतर उजनी 100 पार करणार आहे. तर उजनीचा पाणीसाठा 44.96 TMC इतका झाला आहे. तर उजनीची टक्केवारी ही 83.92% इतकी असून उजनी धरण इतकं भरलेलं आहे. दरम्यान दौंडमधून उजनीमध्ये येणारा विसर्ग हा आज सकाळी 77,129 क्युसेक्स इतका होता. त्यामुळे आज सायंकाळपर्यंत उजनी धरण हे 90% पार करून 100कडे वाटचाल करणार आहे. तर उद्यापासून उजनीच्या डाव्या आणि उजव्या कालव्यातून पाणी सोडलं जाणार असल्याची माहिती जलसंपदा विभागाच्या वतीनं देण्यात आली आहे. 2 दिवसात उजनी 100% भरेल असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे.